शिवसेनेचे नौपाडा विभाग प्रमुख आणि नौपाडा रक्षक प्रमुख श्री किरण विष्णू नाकती यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. वाढदिवसाचं औचित्य साधून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेने तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली नौपाडा परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री किरण नाकती यांच्या वाढदिवसानिमित्त नौपाडा येथील शहरी बेघर निवारा केंद्र येथे ज्येष्ठ नागरिकांसमोर वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, क्रीडा स्पर्धा, आरोग्य शिबिर आदी कार्यक्रम देखील या निमित्ताने राबवण्यात आले. प्रभागातील विविध धार्मिक स्थळी जाऊन स्वामी समर्थ संस्था साधना केंद्राच्या सेवेकऱ्यांनी जन्मदिनानिमित्त विशेष सेवा देखील केली, असं श्री किरण नाकती यांनी सांगितलं. श्री नाकती यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी महापौर अशोक वैती, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक पवन कदम, सुधीर कोकाटे, दिलीप बारटक्के, भास्कर पाटील, आशुतोष म्हस्के यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्री किरण नाकती यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
अर्थातच प्रभाग क्रमांक 21 हा स्टेशनला लगत असल्यामुळे आपण नेहमी बघत असतो की वारंवार स्थानिक नागरिकांच्या, विशेष करून ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारी असतात की आम्ही उतरल्यानंतर इमारतीमधून आम्हाला जर कुठेतरी समजा आता ज्युपिटर स्कॅन सेंटरला जायचंय, सारस्वत बँकेत जायचंय, कुठेतरी डॉक्टरांकडे जायचंय, प्रभागातल्या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा कधी कधी असं होतं, बऱ्याचदा म्हणजे 90% वेळा रिक्षा चालक हे ते भाडं नाकारत असतात. होतं असं, शारीरिक व्याधी त्यांना असते, मानसिक त्रास असतो आणि ह्या वयोगटामध्ये त्यांना जास्त वेळ रिक्षासाठी किंवा कुठल्या वाहनासाठी तात्काळ उभं राहणं हे खूप कठीण असतं. हे आपण नेहमी अनुभवतो. पण ह्याच्यावर एक काहीतरी उपाय, इनिशिएटिव्ह हा शिवसेनेच्या माध्यमातून घ्यावा याचा प्रयत्न आम्ही केला. आणि एक विभाग प्रमुख म्हणून मी असेन, पण महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं, त्यानंतर ठाण्याचे खासदार व लोकप्रिय आपले शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के साहेब असतील यांच्या मार्गदर्शनानं आणि अर्थातच शहर प्रमुख हेमंत पवार साहेब असतील, आमचे लाडके भास्कर पाटील साहेब असतील, अण्णा असतील, ज्यांनी या प्रभागाचा संपूर्ण इतकी वर्ष खूप चांगला अभ्यास आणि सेवा दिल्या होत्या, तर आम्ही सगळ्यांनी बसून हे ठरवलं आणि आज आपण ती योजना सुरू करतोय, ती सेवा सुरू करतोय की आपण इथे एक 10 ते 12 वाहनं अशी अवेलेबल उपलब्ध केलेली आहेत की त्यांनी कॉल केल्यानंतर जेव्हा कोणी ज्येष्ठ नागरिक 65च्या वरील, ज्यांची कधी कधी तब्येत ठीक नसते, त्याच्यानंतर दिव्यांग असतील, त्याच्यानंतर इतर कुठल्या तरी विषयामध्ये दिव्यांग असतील, म्हणजे मेंटली हँडिकॅपच नाही म्हणत मी, तर अशा रुग्णांसाठी असेल, यांच्यासाठी आपण ही सेवा सुरू करतोय.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.